भाग्य बदलतंय. ऐक नाही, जागा कुठे भेटली पाहिजे? मोठ्याच्या जवळ, समोर बसलं पाहिजे, डोक्यापाशी नाही. डोक्याजवळ माणूस दिसतंय का समोरला माणूस दिसतंय? हो. कुठला माणूस दिसतंय? समोरला दिसतंय. हो, नंदी समोर आहे का पाठीमाग आहे? समोर आहे. पार्वतीमध्ये सुद्धा जेवढी ताकद नाही तेवढी नंदीत ताकद आहे. लक्षात ठेवा. का? भगवान शिवाच्या समोर आहे. डोळे उघडल्याबरोबर भगवान शिवाचं शिवतत्व, शिवकृपा नंदीमध्ये समाविष्ट आहे. म्हणून नंदीच्या जवळ बसून ओम नमः शिवाय म्हणलं पाहिजे. हो, साधूच्या सहवासात, संताच्या सहवासात. नंदीने आपलं रूप बदललं. का बदललं? भगवान शिवा एके दिवशी तरी मला रूपाचा गर्व होईल. कशाचा? एवढं सुंदर रूप होतं भगवान नंदीचं, एवढं सुंदर, त्या रूपाचं वर्णन करता येत नाही महाराज. ऐक ना, नंदीच्या वडिलांनी शिलादांनी त्या ठिकाणी ही कथा सांगितली नाही मी गेले वर्षी.